की सतीशच्या ओळखीने जर तुम्ही आलात तर नक्कीच तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल.
हा नक्कीच. तर आता जास्त वेळ नको जाऊया, पटकन आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जो आपला जास्तीत जास्त ब्रँड संपतो तो कुठला आहे आणि कुठली अगरबत्ती आहे?
बघा, कोणीही आता एवढी वर्ष मी काम करते इथे ना, तर बरेच जण आम्हाला सांगतात की गणपतीचा सण आला की शिवरंजनीमध्ये जायचं.
बरं, हां बरं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत आता दादरमध्ये. दादरमध्ये शिवरंजनी अगरबत्ती तुम्हाला माहिती असेल, आम्ही गेल्या वर्षी इकडे आलेलो अगरबत्ती खरेदी करायला. आणि दादरमध्ये हे लोकेशन कुठे आहे तर इकडे पोर्तुगीज चर्च आहे आणि समोर इकडे हनुमानाचं मंदिर आहे. त्याचप्रमाणे पाठीमागे इकडे जवळ एक दोन मिनिटावरती सिद्धिविनायक बाप्पाचं मंदिर आहे. त्याच्या समोर बाजूलाच इकडे हे शिवरंजनी अगरबत्ती हे दुकान आहे, शोरूम आहे. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर इकडे गेल्या वर्षी आम्ही अगरबत्ती घेतलेल्या गणपतीच्या सणामध्ये आणि खूप सुगंध जबरदस्त, मस्त, छान, मनाला प्रसन्न करणारा. आणि इवन तुम्हाला खरं सांगतोय की आम्ही जेव्हा अगरबत्ती लावली तेव्हा आमच्या वरच्या माळ्यावरचे आजूबाजूच्या ठिकाणचे काही आमची जवळपासची मंडळी आहेत जी बिल्डिंगमध्ये राहतात, ते आम्ही स्वतः त्यांनी आम्हाला फीडबॅक सांगितला की दादा ही अगरबत्ती कुठून घेतली तुम्ही, आम्हाला घ्यायची आहे. तर त्यांना आम्ही सांगितलं की इकडे जावा. तर इथे पुन्हा मी आलोय कारण इथला आम्हाला रिझल्ट चांगला आला. इथल्या अगरबत्त्या थोड्याशा महाग आहेत परंतु क्वालिटी छान आहे.
आणि मेन म्हणजे गणपतीचा सीझन आहे.
तर गणपती सणामध्ये आपण दरवर्षी अगरबत्ती हा एक असा आपला असतो वस्तू की ती निरखून पारखून आपण घेत असतो की चांगला आणखी सुगंध आला पाहिजे, मस्त व्यवस्थित छान प्रसन्न वाटलं पाहिजे घरामध्ये वातावरण. तर त्यासाठी अगरबत्ती आपण चॉईसचीच आपण घेतो. तर यावेळेस म्हटलं जाऊया आणि आम्ही आलो इकडे शिवरंजनी अगरबत्तीमध्ये. तर आपण शॉपिंग करणार आहोत गणपती बाप्पासाठी. चला जाऊया, बघूया. तर बायकरीज इंडस्ट्री असं त्यांच्या कंपनीचं नाव आहे आणि भारतातलं सर्वोत्कृष्ट अगरबत्ती असं हे ब्रँड आहे त्यांचं. तर हा असा परिसर आणि जाऊया आपण आतमध्ये. इथून एंट्री करायची इकडे. आता सध्या त्यांच्याकडे डिस्काउंट वगैरे पण सध्या सुरू आहे आणि त्यांच्या काही अगरबत्त्या आहेत म्हणजे ब्रँड आहेत त्यांचे, तर ते कुठले कुठले आहेत आणि क्वालिटी कुठली कुठली आहे ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार. इकडे बघा, आता सध्या गणेशोत्सव सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर हे डिस्काउंट वगैरे आता सध्या सुरू आहे त्यांच्याकडे. इथे एंट्री केल्या केल्यास एकदम सुगंध दरवळतो, कारण आम्ही सेकंड टाइम आलो होतो इथे. आणि आपल्याला जर हवं असेल तर ते ऑर्डर मागवून देतात, पण सीझन वाईज आहे, म्हणजे आता जास्त सीझनच्या टायमाला त्यांना ते कुरिअर करणं थोडंसं बघायला लागेल, पण ऑफ सीझनला ते कुरिअर पण करतात घरी. तर आता आपण इथे आलो आहे आणि तुम्हाला एक एक अगरबत्ती दाखवणार आहोत कुठली कुठली सध्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि काय त्यांचा फीडबॅक आहे आणि कशा प्रकारचे सुगंध वगैरे आणि रेट काय आहे.
तुम्ही गेल्या वर्षी पण आलेलात ना?
हो हो हो
बरोबर. हा, मग तुम्ही अगरबत्त्या वापरल्या आमच्या आणि
वापरल्या, खूप छान, म्हणजे मस्त वाटतं.
फीडबॅक खूप छान आहे. म्हणजे आम्हीच वापरल्या, परंतु आमचे शेजारी होते ना त्यांनी सुद्धा आम्हाला म्हटलं की ह्या अगरबत्त्या तुम्ही कुठून आणलेत, कारण तुम्ही म्हटलं होतात की इव्हन आपली अगरबत्ती पेटवून झाल्यानंतर जी राख राहते त्याचा पण सुगंध दिवसभर दरवळत राहतो, तर त्याचा आम्हाला प्रत्यय आला.
अरे अरे बरोबर. हा,
त्यामुळे आम्ही म्हटलं की ह्या वर्षी सुद्धा आपण तिकडेच घ्यायच्या आणि इव्हन मध्ये पण तुमच्याकडून घेतले आहेत.
अरे वा, हा हा बरोबर
त्याच्यामुळे म्हटलं आपला हा आता गणपती उत्सव येतोय, मोठा उत्सव आहे, तर त्यानिमित्ताने आपले सगळे भक्तभाविक असतात.
बरोबर. तुम्हाला मी गेल्या वर्षी काही अगरबत्त्या दिल्या होत्या ना, तर त्याच आपल्याकडे आहेत चांगल्या सुगंधित अगरबत्त्या.
बरोबर, ओके,
पण आता कसं आहे माहिती आहे, काही आमचे कॉम्बो गेल्या वर्षीचे पण आहेत आणि आता थोडेसे नवीन पण आहेत.
हां. अच्छा. ओके.
तर हां, ते ते हां, डिस्काउंट पण ठेवलेले आहेत, ते पण आहेत.
म्हणजे डिस्काउंट पण ठेवलेले गेल्या वर्षी? अच्छा.
काही गिफ्ट्स वगैरे पण आहेत.
अच्छा.
तर हां,
आणि आता आपण हा व्हिडिओ तर करतोयच, पण आपले सबस्क्राईब मंडळी कोण येतील त्यांच्यासाठी पण काही स्पेशल डिस्काउंट तुम्ही देऊ शकतात ना?
देणार ना, म्हणजे काय, तुमचं नाव सांगून आले ना तर आम्ही त्यांना स्पेशल डिस्काउंट देणारच.
<laughs> हां. ओके.
कारण की सतीशच्या ओळखीने जर तुम्ही आलात तर नक्कीच तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल.
बरोबर. हां. नक्कीच. तर आता जास्त वेळ नको जाऊया, पटकन आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जो आपला जास्तीत जास्त ब्रँड संपतो तो कुठला आहे आणि ती कुठली अगरबत्ती आहे?
बघा, कोणीही आता एवढी वर्ष मी काम करते इथे ना, तर बरेच जण आम्हाला सांगतात की गणपतीचा सण आला की शिवरंजनीमध्ये जायचं आणि शिवरंजनी जास्तीत जास्त खरेदी करून घेऊन जायची.
बरं. हां. बरं. बरं. हो.
आणि जे काही दो वेगवेगळे सुगंध आहेत शिवरंजनी ब्रँडचे, ते वेगवेगळे जे काही सुगंध आहेत ना ते पण ते लोक घेऊन जातात आणि त्याचा ते अनुभव आम्हाला सांगतात इथे येऊन.
अच्छा. बरोबर. तर ह्या खूप सारे इकडे वेगवेगळे ब्रँड्स आहेत त्यांचे, म्हणजे शिवरंजनीचंच मॅन्युफॅक्चरिंग शिवरंजनी वेगवेगळे आहेत, त्यांचे नावं तुम्ही ठेवलेले आहेत मग अगरबत्त्यांना.
शिवरं हां, ब्रँड आमचा शिवरंजनी आणि सुगंध वेगवेगळे आहेत त्याचे. हां हां, ते नावं ठेवलेली आहेत म्हणजे बघा, महागौरी आहे, सिद्धिविनायक आहे, श्रीचंदन, कृष्णमयी, प्रेममयी, ईश्वरी, परत नारायणी, परत इथे योग सिद्धी.
हां. हां. ओके. अच्छा.
तर हे जे सुगंध आहेत ना वेगवेगळे, ते ह्या शिवरंजनी अगरबत्ती बरोबर तुम्ही ते सर्व वापरा, ते त्याचा सुगंध तुम्ही बघा, अनुभवा.
बरोबर. वापरलं. ओके. छान वाटतं ना?
आणि इथे आल्यानंतर ना खरोखरच सर्वांना माझं एक रिक्वेस्ट आहे की ह्या रॅकच्या समोर, त्या अगरबत्तीच्या समोर ना हे सॅम्पल्स ठेवलेले आहेत, तर त्याचा तुम्ही तो अनुभव घ्यायचा आणि नंतर तुम्ही अगरबत्ती खरेदी करायची.
हां. अच्छा. अच्छा. हे बघा, असे तुम्हाला आता इकडे हे साईबाबांची अगरबत्ती आहे, त्याचं तुम्ही इकडे स्मेल घ्यायचा, सुगंध घ्यायचा आणि नंतर तुम्ही
हां हा सुगंध घ्यायचा, हा सुगंध घ्यायचा आणि आणि रिफ्रेश करायचं. म्हणजे एक सुगंध जाण्यासाठी दुसरा सुगंध येण्या लगेच येण्यासाठी हे कॉफी बीन्स इथे ठेवलेले आहेत.
हां. अच्छा.
तर हे पण तुम्ही त्याचं हा रि ते सुगंध घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या सुगंधाचा अनुभव.
ट्राय करायचं, म्हणजे आपल्याला कन्फ्युजन नाही होत नंतर.
हा, मला कन्फ्युजन होणार नाही.
हां, बरोबर. तर गेल्या वर्षी आम्ही घेऊन गेलेलो इकडे, यांचं ऑल टाइम जे जास्त प्रोडक्ट चालतं ना, इव्हन भारतामध्ये, भारताच्या बाहेर पण जातं.
हा, भारताच्या बाहेर पण.
तर हे आता किती वर्ष झाले असेल यांच्या कंपनीला?
आता जवळजवळ त्रेपन्न वर्ष होत आली
हां, त्रेपन्न वर्षापासून त्यांचा हा ब्रँड सगळ्यात जास्त टॉप चालतो, तो म्हणजे हे शिवरंजनी अगरबत्ती. हे स्टँडर्ड आहे ना, हे हे स्टँडर्डवाला आहे.
आहे. स्टँडर्ड
हां, हे बघा स्टँडर्डचा हा इकडे सॅम्पल आहे.
स्टँडर्ड म्हणजे काय माहिती आहे, थोडासा सुगंध कमी आहे, थोडा सुगंध कमी आहे.
अच्छा. ओके.
आणि हे जे डिलक्स आहे ना, हे हे याच्यापेक्षा थोडा सुगंध जास्त आहे.
ओके.
सुगंध सात्विक तोच आहे.
ओके. फक्त थोडासा हा जास्त असणार.
हा, आणि थोडासा सुगंध जास्त आहे. आणि सुपर डिलक्स हे जे आहे ना त्याच्यामध्ये या दोघांपेक्षा थोडा सुगंध जास्त आहे.
अच्छा.
हा, सात्विक
तर हे असे आपल्याला सहा सहाच्या पॅकेटमध्ये येतात आणि किती किती ग्राममध्ये येतात असे?
ते बघा वीस ग्रॅम मध्ये स्टँडर्ड येते, वीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम, शंभर ग्रॅम आणि दोनशे ग्रॅम.
ओके.
आणि डिलक्स जे येतं ना ते चाळीस ग्रॅम, शंभर ग्रॅम आणि दोनशे ग्रॅम.
हां. ओके.
आणि सुपर डिलक्स जे येते ना ते फक्त चाळीस ग्रॅम मध्येच आहे.
हां.
हे बघा, हे शिवरंजनी अगरबत्ती आहे ना सर्वांना आवडते आणि त्याचे अनुभव आम्हाला जे सांगतात ना ते मी सांगून काय फायदा नाही, कारण ते कस्टमरनेच सांगितलं पाहिजे.
बरोबर. नाही, ते तर आहे. बरं,
कारण खरोखरच त्यांना असं वाटतं की आपले स- सद्गुरू आलेल्याच त्यांना भास होतो त्या सुगंधाने.
नक्कीच. इकडे बघा.
पण तुमच्या इथे कोण पण येईल ना तर पुन्हा येईलच, कारण एवढा मस्त सुगंध.
बरं,
मॅडम, तुम्ही अगरबत्ती घेऊन जाता का की पहिल्यांदाच आलात?
फर्स्ट टाइम आली.
फर्स्ट टाइम आलात?
फर्स्ट टाइम आलात. ओके.
अच्छा अच्छा. <laughs> बघा तुम्ही अगरबत्ती
काही कस्टमर
पण आल्या आल्या तर एकदम हे झालं.
वापरून बघा, बरं वाट
तुम्हाला इथे आल्यानंतर वातावरण कसं वाटलं?
छान आहे.
अगरबत्तीचा सुवास वगैरे असा आतमध्ये एंट्री केल्यावर?
एंट्री केल्यावरच असं एकदम हे झालं,
हा,
प्रसन्नता वाटते
प्रसन्नता वाटते.
प्रसन्नता वाटते.
एखाद्या मंदिरात गेल्यासारखं वाटतं ना एकदम.
मंदिरात गेल्यासारखं.
बघा.
ते साऊथ लोकांचे मंदिरमध्ये गेल्यावर एंट्री कशी मारल्यावर होतात,
हा,
अच्छा, तसं वाटतं का?
ॲज it is same तसंच आहे.
<laughs> धन्यवाद.
हा. तुम्ही कुठे दादरमध्येच घालतात का?
कारण काय
नाही, मी वरळी कोळी.
वरळी, वरळी.
बघा, सुगंध ना आता केवडा मोगरा मसालामध्ये आपण अ, काढलेले आहेत.
हम्म. अच्छा.
तर केवडा, लव्हेंडर, चंदन, अ, रोज, परत हे अ, मोगरा आहे, हे चंपा आहे.
हम्म. अच्छा.
तर तुम्हाला ना मी सॅम्पल ना दाखवते याचं, बघा ना तुम्हाला कसं वाटतं ते.
अच्छा.
मला लागलं
लव्हेंडर आहे हे,
ओके.
ते चांगलं.
हम्म. छान ना, डिफरंट आहे.
छान. हे लव्हेंडर
आता हे हे त्यांचे जे सगळे सुगंध आहेत ना अगरबत्त्यांचे, ते कसे आहेत माहिती आहे का तुम्हाला? इथे असं एकदम खूप स्ट्रॉंग नाही वाटणार, परंतु ते हे तुम्ही घरी जाऊन लावाल ना, तो तेव्हा तुम्हाला फील येणार आहे. मी ही आम्ही घेतली तेव्हा स्टार्टिंगला मला वाटलं हा बाजारात जसे मिळतात तसेच काहीतरी अगरबत्ती आहेत, परंतु तो तुम्हाला खरा त्याचा फील आहे ना तो घरी लावल्यानंतर येतो, लावल्यानंतर येतो.
हा लावल्यानंतर, बरोबर, लावल्यानंतरच येतो. हा, आणि ना जास्त वेळ सुगंध राहतो.
तर
तुम्ही पण ते हा तुम्ही जे अनुभवलं ना ते तुम्हाला पण माहिती पडलं की
जास्त वेळ राहतो. आमचं घर आहे ना असं लिफ्टच्या समोर आहे, तर जेव्हा जेव्हा नाईन्थ फ्लोअरला आमच्या लिफ्ट उघडते, तर जे कोण लिफ्टमधून गेला ना, तर आमच्या घराच्या बाहेर आजूबाजूच्या लॉबी एरियामध्ये सुगंध येत असतो.
अच्छा अच्छा, बरोबर.
एवढं ते म्हणजे अरे काहीतरी वेगळं वाटतं इथे, म्हणजे सुगंध तर ते आम्ही फील करतो. हे झाले सुगंध याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये पण डिस्काउंट आहे सध्या.
हा, हे अ, मसालामध्ये आहेत. हा, डिस्काउंट आहे ना, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
याच्यामध्ये
म्हणजे buy one get one free म्हणता येईल त्याला.
याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ डायरेक्ट.
हा, ह्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट म्हणजे एक घेतलं की एक फ्री.
हां, तर यांची एक आपल्याला एक अप्रॉक्स कॉस्ट सांगा किती ग्राम आहे आणि काय कॉस्टिंग पडेल?
ह्याचे ना तीस ग्राम आहे आणि अ, ते तुम्हाला वीस स्टिक्स येणार त्याच्यामध्ये.
हां, अच्छा, वीस येणार.
आपण ती सव्वा तास तरी जळणारच अगरबत्ती. हा हा, जास्त वेळ सुगंध राहणार.
जास्त टाइम टिकते पण, सुगंध जास्त वेळ नाही टिकते पण जास्त.
हा, तेच.
तर आपली याची काय कॉस्टिंग पडते?
ह्याचं बघा, हे कसं आहे माहिती आहे, एकावर एक फ्री असले ना तर दीडशे रुपयाला तुम्हाला एकावर एक फ्री मिळते.
हां, दोन मिळतात.
हा, मिळते ना.
हां, दीडशे रुपयात दोन मिळतात. आता तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललोय की यांच्या अगरबत्त्या थोड्याशा महाग येतात, परंतु तुम्ही वापराल तर ते क्वालिटी पण आहे.
जर सुगंध तीव्र असतील ना तर तुमचं एक नाक ना मग अ, हे होऊन जातं सेन्सिटिव्ह, कारण ते हा आणि मग हा बरोबर.
हां, सेन्सिटिव्ह त्या त्या लेवलचं त्याला हार्ड सुगंध पाहिजे. हां
मग ना कोणी असं लावलं की म्हणणार नाही याचा सुगंध, इथे आल्यानंतर बोलतात ना की नाही याचं येतच नाही. मग मी त्यांना कॉफी बेन्स देते, रिफ्रेश करायला सांगते पहिला सुगंध.
हां हां, कॉफी बीन्स लागल्यानंतर आपल्याला लगेच सुगंध कळतो.
हा, लगेच सुगंध दुसरा येतो.
बरोबर.
पेटवून दाखवले तर मग येतोच त्यांना.
हां, येतो येतो.
पण मी पण असं करते की अ, पेट म्हणजे ते बोलतात की मग आता असं नाही येत तर तुम्ही मला पेटवून दाखवा.
बरोबर. हां,
मग कधी कधी मी पेटवून पण दाखवते.
दुसरे बघूया कुठले कुठले ब्रँड्स आहेत ते.
इकडे बघा, इकडे पण सुगंध आहेत. हे कावेरी आहे. आता हे वाले आपले सेंटेड आहेत सगळे, आणि मसाला अगरबत्ती ते वेगळ्या,
हा, या सेंटेड आहेत या. हा, मसाला म्हणजे काय जास्त वेळ सुगंध देणार तुम्हाला.
ते जास्त काळ टिकतात ते, ह्या लगेच संपतात.
हा, जास्त वेळ सुगंध. ह्या हे बघा, हे एक तास तर जळणार सुग अगरबत्ती, पण याचा जो सुगंध आहे ना तो एक दीड तास राहणार पण.
हां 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 याचा पण
आणि हा, प्रत्येक सुगंधाचे हे व्हायब्रेशन पण वेगळे आहे.
अच्छा,
म्हणजे याच्यामध्ये केवडा मोगरा असं नाही आहे. जसे मसालामध्ये वेगवेगळ्या पावडर्स आणि इसेन्शियल ऑइल्स एकत्र करून ज्या अगरबत्त्यांचे सुगंध बनवलेले आहेत ना, हा त्या मसाला.
बरोबर, ते मसाला.
आणि ह्यामध्ये काय आहे, वेगवेगळे सेंट आहेत, वेगवेगळे सेंट एकत्र करून एक वेगळा सुगंध बनवलेला आहे.
अच्छा, वेगळा सुगंध बनवतो.
त्यामुळे त्याचा सुगंध येणार तुम्हाला फक्त एक दीड तास येईल.
बरोबर.
मला कस्टमरशी सांगते.
तुम्ही मगाशी एक शब्द वापरलात बघा, प्रत्येक सुगंधाला एक वेगळी फ्रिक्वेन्सी असते.
हा, बरोबर
तर ती फ्रिक्वेन्सी आपण घरात नेल्यानंतर आपल्याला ती फील येते, फील होते.
बरो बरोबर फील कर.
तर आम्ही पण कधी घेतो ना, आता ह्या अगरबत्त्या संपल्या समजा, तर आम्ही जवळपासच्या आमच्या पन पनवेलच्या मार्केटला जातो, तर आम्ही खूप शोधतो की आम्हाला ते तशा प्रकारचं मॅच होणारा काय कुठे आहे का, <laughs> ते ते म्हणजे खूप शोधायला लागतं, असा
हा, बरोबर. पण तुम्हाला मिळतात का?
एवढं नाही मिळत, जसं पाहिजे तसं नाही मिळत.
विषय आहे. हा, असं आहे. तर ते आहे. तर आता हे आपण
तर तुम्हाला मग शिवरंजनीने कॉन्टॅक्ट करावा लागेल, शिवरंजनीमध्येच कॉन्टॅक्ट.
हा आता आपण मॅडम एक सांगा ना, समजा आता आपले सबस्क्रायबर मंडळी खूप आहेत, अगदी मुंबईच्या बाहेर पण आहेत, महाराष्ट्रात खूप ठिकाणी राहतात, बघतात व्हिडिओ आपल्या आवडीने, त्यांना आता हा इथले समजा आपली अगरबत्ती मागवायची आहे.
बरोबर. आता बघा ना, मी तुम्हाला सांगते ना, गणपतीच्या सीझनमध्ये की नाही खरोखरच मला तेवढा वेळ मिळत नाही, आम्हाला कोणालाच वेळ नसतो की आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचू.
हा बरोबर,
पण गणपतीच्या सीझन नंतर ऑफ सीझनमध्ये म्हणजे आता समजा नवरात्रीला मागवा किंवा अजून दिवाळीच्या नंतर वगैरे असं जेव्हा तुम्ही मागवणार ना, तर आम्ही तुमचे कॉल्स अटेंड करून तुम्हाला त्याची माहिती सांगून हा ते सर्व कुरिअर वगैरे आम्ही पाठवणार.
हा ऑफ सीझन, दिवाळीच्या नंतर, दिवाळीच्या, हा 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 कुरिअर करणार सगळं. आता आपल्याला असे हे छोट्या पॅकेटमध्ये पण येतात. हे किती ग्रामचे आहेत?
ते वीस ग्रॅमचे आहेत सर्व,
वीस ग्रॅममध्ये पण येतात आपल्याला. इकडे बघा, तर इथे जेवढे पण त्यांचे वेगवेगळे हे आहेत, सुगंध आहेत, त्यातले सगळे तुम्ही इथे वीस ग्रॅममध्ये पण भरलेले आहेत.
हा, ज्यांना टेस्ट सारखी पाहिजे असेल म्हणजे सुरुवातीला
हे बघा, हा जर ज्यांना वाटतंय की सुरुवातीला आपल्याला एकदा छोटे पॅक्स आपल्याला ट्राय करायचे असतील
छोटे छोटे पॅक्स आहेत ते.
ट्राय करायची असेल.
तर तुम्ही इथे येऊन हे पण घेऊ शकता.
हां,
तर ह्यांची प्राइसिंग, स्टार्टिंग प्राइसिंग काय आहे मॅडम?
याचे ना पंच्याऐंशी रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. पंधरा पंधरा स्टिक्स आहेत त्यात, पंच्याऐंशी रुपये.
अच्छा
त्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळणार अजून.
आणि ह्याची आणि ह्यांची कशी आहे ह्यांची?
अच्छा, डिस्काउंट मिळणार.
यांची हे वीस वीस रुपयाला आहेत.
अच्छा
अच्छा,
हे सर्व आहेत ना, हे वीस वीस रुपये.
अच्छा, स्टार्ट.
तर हे हे किती ग्राम असतील मग?
हां, हे वीस ग्रॅम आहेत, वीस स्टिक्स.
वीस स्टिक्स वीस ग्रॅम, ओके.
हां, वीस ग्रॅममध्ये. आता इथे सेंटेडवर पण ऑफर आहे. जशी मसाल्यावर ऑफर आहे ना, मसाला, तशी ही सेंटेडवर ऑफर आहे.
हां, अच्छा, हे सेंटेड आहेत.
म्हणजे हा buy one get one free, म्हणजे एक घेतलं की एक वर फ्री.
इथे बघा फिफ्टी पर्सेंट ऑफ तर एक एक घेतली
हा
Buy one get one free.
तर आपण एकावर एक फ्री मिळणार.
हा,
हा फ्री मिळणार.
नाही येतात.
आणि असं काही कंपल्सरी नाही आहे तुम्हाला की चंदन घेतलं तर चंदनच घ्यायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही चंदन घेतलं तर हिना, रोज, धनराशी किंवा नागचंपा वगैरे कुठचंही घेतलं तरी चालेल,
हे वेगळं घेतलं तरी चालेल.
तुम्ही कुठलाही कॉम असा कॉम्बो घेऊ शकता तुम्ही.
केवडा पण घेतलं तरी चालेल. हे बघा शुभ चंदन, चंदन मध्ये आहे, मोगरामध्ये पण आहे, हे सेंटेड मध्ये आहेत.
अच्छा, ओके.
सेंटेडमध्ये.
तर ह्यावाल्या पण खूप छान सुगंध देतात
आणि हे गुड लक ना?
हा छान सुगंध.
एकदम.
हा हे गुड लक.
हे गुड लक आहे ना?
हा, ही वाली पण घेऊन गेलेलो आम्ही.
हा, हे पण छान आहे. पण छान आहे अगरबत्ती.
याच्यात साठ स्टिक्स आहे ना, साठ. शिवरंजनी जास्तीत जास्त कोकणची लोक घेऊन जातात.
घेतात ना,
जास्तीत शिवरंजनी अगरबत्ती आहे ना आपली, शिवरंजनी ब्रँड नावाची,
कारण गणपतीचा उत्सव आहे ना, जास्त
हा.
हा ब्रँड नावाची आहे ना, आमच्याकडे जास्तीत जास्त खरेदी करून घेऊन.
मोठ्या हा
ही पण एक ना सेंटेड मध्ये आहे माझ्याकडे, आंजनेय वज्रदेह महारुद्र.
उत्सव असतो. अच्छा अच्छा,
या हे पण छान छान सुगंध आहेत ना, रेग्युलर यूज साठी एकदम बेस्ट.
ओके.
अच्छा.
बघा हा चांगल्या क्वालिटीचा मोरा धूप आहे आपल्याकडे.
अच्छा,
आणि हे लोबान आहे, हे पण चांगल्या क्वालिटीचंच आहे.
ओके.
काय माहितीये तुम्हाला सगळं मिळतं मार्केटमध्ये, जसं अगरबत्त्या मिळतात ना तसं बाकीचं पण प्रोडक्ट मिळतं, पण आम्ही कसं माहितीये क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही अजिबात.
बरोबर बरोबर बरोबर.
ते जानवी पण आमच्याकडे मिळतात, अं, ही गंधगोळी मिळते.
अच्छा, गंध.
ह्या दिया आहेत ना, तीस दिया, परत साठ दिया आणि शंभर दिया असे आहेत.
हां, ओके. अच्छा, हे सुद्धा तुमचंच ब्रँड आहे, शिवरंजनीचेच हे दिवे आहेत असे.
हा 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 हो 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 यावर्षी हा यावर्षी आम्ही प्रयत्न केले त्याच्यामध्ये. ह्या बघा, हे बघा छोट्या अगरबत्त्या वीस मिनिटं जळणार.
ह्यावाल्या पण आहेत का? ह्यावाल्या एवढीशी अगरबत्ती बघा ना.
हा ही बघा हिची. हा आता हा शिवरंजनी ब्रँड आहे ना,
शिवरंजनीच आहे ना?
ते कुठलं आहे?
ह्याचा ब्लेस म्हणून नाव आहे, ब्लेस ब्लेस आहे.
ब्लेस नाव आहे त्याचा.
हे बघा इथे बघा ना, इथे थर्टी स्टिक्स आहेत ना, त्याच्याबरोबर विथ फ्री होल्डर म्हणून आहे.
तर हे एक अगरबत्ती आहे. हां हां,
मग हे जे असे होल्डर नाही नाही ते नाही नाही ते तुम्हाला विकत घ्यावं लागेल, हे तुम्हाला फ्री येणार.
होल्डर कसा? हा वाला. ओके. अच्छा अच्छा, हे सोबत येणार ह्याच्या.
हा हे असं येणार साईडला.
आणि हे वाला वेगळं विकत घ्यायला लागेल
हा वे जर तुम्हाला हवं असेल तर, कारण हे हा हे ते नाहीतरी थर्टी स्टिक्स मध्ये हे होल्डर तुम्हाला मिळणारच.
तर. हां, नाहीतर हे मिळतच, मिळणारच आहे.
मिळणार.
आणि या फॉर्टी स्टिक्स मध्ये ना होल्डर वगैरे काय नाहीये.
ही वीस मिनिटं राहते.
हा वीस मध्ये जळते ना,
याची काय प्राइस असेल?
छान आहे सुगंध याचा पण.
हे तुम्हाला डिस्काउंट रेटमध्ये मिळणार ना. आता तुम्हाला जे मी मसाला अगरबत्त्या दाखवले ना की केवडा, मोगरा, लव्हेंडर, सँडल वगैरे, चंपा,
हां,
हां.
तर ते सहा जे हे आहेत ना सुगंधित अगरबत्त्या,
हां.
बरं,
त्या या कॉम्बोमध्ये तुम्हाला मिळतील.
ओके.
हे चंदन, केवडा, गुलाब, मोगरा, चंपा, लव्हेंडर.
ओके,
असं गिफ्ट बॉक्स सारखं आहे म्हणजे एकदम.
आणि हा आता गणपतीला जर कोणी अशी अगरबत्ती जर तुम्ही कोणाला हा गिफ्ट म्हणून दिलं,
हां. पॅटर्न गिफ्ट म्हणून दिलं. हां.
बरोबर.
हो हो.
म्हणजे आपण जातो गणपतीच्या हा पाया पडायला वगैरे जातो, तेव्हा हे जर असं तुम्ही दिलं ना तर ते
पाया पडा जातो, दर्शन घ्यायला, नातेवाईकांकडे जातो.
छान वाटेल.
हा त्यांच्या घरात पण
ही कॉन्सेप्ट छान आहे.
हां.
हा बघा ना हे सहा आहेत.
आता वेगवेगळे
आणि वेगवेगळ्या प्रकारचे.
आणि असं एक तुम्हाला असं एक स्टँड मिळणार फ्रीमध्ये.
वेगवेगळे फ्लेवर आहेत ना त्यामध्ये. हां, असा एक स्टँड पण मिळणार
हां, अगरबत्ती लावायला.
हा स्टँड मिळणार.
आणि ह्या सहा वेगवेगळ्या सुगंधाच्या वेगवेगळ्या अगरबत्त्या.
आणि आता त्याला डिस्काउंट रेट आहे, हे आता डिस्काउंट रेटवर मिळणार आहे तुम्हाला.
अच्छा, याच्यावरती किती ट्वेंटी फाय पर्सेंट आहे?
हा ट्वेंटी फाय पर्सेंट मिळणार. हे बघा धूप आहेत आपल्याकडे इथे, ह्या धूप स्टिक्स आहेत या सर्व, आणि हे धूप कप्स आहेत हे सर्व कप्स आहेत, गुगलचं आहे यागा म्हणून.
अच्छा अच्छा, तर कप्स ते त्यासाठी लावायला आपल्याला काहीतरी लागत असेल खाली.
ती प्लेट असते त्याच्यामध्ये, ही प्लेट असते ना, याच्यावर ते ठेवायचं
खाली.
अच्छा,
आणि त्याच्यावर कपूर ठेवलं तरी ते जळतं पूर्ण, सुगंध येत राहणार.
ओके.
सुगंध येतो.
म्हणजे आरती करताना वगैरे हे आपण वापरू शकतो.
हा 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 हे लव्हेंडर आहे, लोबान आहे, ते वेगवेगळे सुगंध येणार.
वा, छान आहे, खूप आहे ते बघा. तर हे ह्यांचे धूप स्टिक आणि कप आहेत.
हे बघा
हम्म. मध्ये आपण तो इकडे हे लावू शकतो ना.
असेच, हे बघा ना, असं दाखवलंय ना फोटोमध्ये,
हम्म. हा.
अच्छा.
तशाच तुम्ही स्ट्रेट अगरबत्ती लावायच्या,
अच्छा.
सगळ्या लावायचं.
म्हणजे ॲश इथे पडणार जी, हा
सगळं त्याच्यामध्ये पडणार, बरोबर.
हम्म हम्म.
विभूती असेल ना ती इथेच पडणार.
हा.
हम्म, हम्म.
ओके.
आणि हे वर्षानुवर्ष असंच राहतं, काळं नाही पडत.
अच्छा.
हम्म. हा बघा, असा ना आपण सेट बनवून ठेवलेला आहे.
अच्छा.
प्रत्येक वेगवेगळे सुगंध आहेत. हा सँडल आहे, हा खस आहे, हा केवडा आहे, हा लिली, परत हा हिना.
अच्छा. अच्छा. हे आपण कशासाठी, देवाच्या पूजेसाठी वगैरे?
देवासाठी पण आपण वापरतो आणि आपण स्वतःला जर यूज करायचं असेल तरी पण. असे कपड्यांना लावलं ना तुम्ही, डाग पडणार नाही.
पडणार नाही.
अच्छा.
हे पण छान आहेत.
हे हे सुद्धा शिवरंजनीचेच प्रोडक्शन आहे.
हा शिवरंजनीचेच आहेत
हे बघा, हे आम्ही मागच्या वेळेस नव्हते बघितले, यावेळेस काय नवीन आहे.
ना, हे नवीन आता आम्ही बनवलेत मॅडम, नवीन बनवलेत.
नवीन केलं.
हा ना.
हा नवीन बनवले.
ओके. तर हे हम्म.
आणि आम्ही काय केलं माहितीये की तुम्ही एक सेट, पाचचा एक सेट घेतलात ना तर तुम्हाला डिस्काउंट रेट.
हा. अच्छा, हा जसा सेट घेतला तसं.
हा हा सिंगल त्याची किंमत वेगळी आहे, पण तुम्ही एकदम घेतलात की तुम्हाला डिस्काउंट.
अच्छा.
हा हे ह्या ना वीस ग्रॅम मध्ये हे कॉम्बो आहे.
अच्छा.
हे प्रत्येक पॅकेट ना वीस वीस ग्रॅम मध्ये आहे.
अच्छा.
तर हा म्हणजे कॉम्बो आहे हा पूर्ण वीस वीस ग्रॅमचा.
कॉम्बो पॅकेट आहे.
हा वीस ग्रामचा एक कॉम्बो.
हे सहा पॅकेट्स आहेत आणि त्याची किंमत आहे एक हजार पाचशे पंचवीस रुपये एम आर पी, पण ती डिस्काउंट रेटला तुम्हाला मिळणार एक हजार एकशे पन्नास रुपयाला.
ओके. अच्छा. तर हे ऑलरेडी डिस्काउंट देऊनच आहे एक अजून कॉम्बो आहे.
हा परत हा एक आहे जो दोन हजार आठशे एक्क्याऐंशीचा आहे. हे शंभर ग्रॅमचे पॅकेट्स आहेत हा.
अच्छा.
ते तुम्हाला एक हजार आठशे दहाला मिळणार. हे सहा पॅकेट्स आहेत.
सहा पॅकेट्स आहेत.
हे बघा.
चंदन, मोगरा, योगसिद्धी, हा वरदान, ईश्वरी, समर्थ.
वेगवेगळे.
समर्थ आहे याच्यामध्ये. अजून एक कॉम्बो आहे, अजून एक आहे जो अठ्ठावीस ॲटम आहेत त्याच्यामध्ये, पूर्ण अठ्ठावीस ॲटम.
अच्छा, तुम्ही केले. अच्छा, अजून पण आहे का? अच्छा.
अच्छा.
काही सुगंधित अगरबत्त्या आहेत मसाला आणि काही सुगंधित अगरबत्ती आहेत सेंटेड मध्ये.
ओके.
परत तुम्हाला अत्तर पण मिळणार त्याच्यात, कप्स पण, तो कोळसा, परत हळदी कुंकू, या दिया, परत हे जे आहे ना
हम्म, अष्टगंध वगैरे सगळे.
हां.
धूपखडा, सर्व स्टिक्स वगैरे
हम्म, धूपकडा वगैरे.
ते अशी टोपली सारखी मिळणार ना?
पण मिळणार. ओ <laughs> टोपली मिळणार.
हम्म. <laughs> हे पूर्ण तुम्हाला कितीला आहे मॅडम?
<laughs> हे ना अकराशेचा कॉम्बो आहे हा,
हां.
पूर्ण?
पूर्ण अकराशेचा कॉम्बो आहे डिस्काउंट रेटवर.
छान आहे ना. म्हणजे आपण आता सगळे हे व्हिडिओमध्ये दाखवलंय ते ऑलमोस्ट बहुतेक गोष्टी याच्यामध्ये आहेत.
सगळे आहेत.
सगळ्या सगळ्या आहेत, सगळ्या आहेत.
हा, बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे.
बऱ्यापैकी
आणि <laughs>
अरे वा, तुमच्या चॉईसने अगरबत्ती घेतली काय?
सण येतोय म्हटलं तर घेणं गरजेचंच
तर मंडळी, आता आपली शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ दाखवलेला आहे ज्याच्यामध्ये गणपती सणानिमित्त आपण इकडे अगरबत्ती घ्यायला येऊ शकतो आणि सध्या त्यांच्याकडे ऑफर वगैरे पण आहे. तर तुम्ही या आणि नंतर गर्दी व्हायच्या टायमाला येण्यापेक्षा अगोदरच आपण ह्या गोष्टी हळूहळू काही गोष्टी जमा करतो, तसं हे तुम्ही येऊन घेऊ शकता. तर आमची शॉपिंग झाली आहे. तर तुम्हाला ॲड्रेस देईन मी इकडचा डिस्क्रिप्शनमध्ये आणि इव्हन स्क्रीनमध्ये पण दिसेल, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता या इकडे. आणि लोकेशन इझी आहे यायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि भेटू पुढे अशा कुठल्यातरी छान छान व्हिडिओमध्ये घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see, take care.